मकर संक्रांत अगदी जवळ आली आहे आणि संक्रांतीला केला जाणारा पदार्थ तो म्हणजे तिळगुळ. तिळगुळाशिवाय संक्रांत अपूर्णच. त्यामुळेच आज मी तुम्हाला अतिशय साध्या सोप्या पद्धतीने अर्धा किलोच्या अचूक प्रमाणामध्ये मस्त खुसखुशीत तिळगुळ कसे बनवायचे ते दाखवणार आहे. हे तिळगुळ खुसखुशीत होण्यासाठी काय करायचं ह्याची एक खास ट्रिकसुद्धा दाखवणार आहे. तिळगुळ बनवताना सर्वात मोठी समस्या असते ती म्हणजे मिश्रण लगेचच कोरडं बनतं. तर हे मिश्रण असं कोरडं न होता अगदी शेवटचा तिळगुळसुद्धा छान वळता यावा यासाठी काय करायचं ह्याची एक तुम्हाला मस्त अशी सोपी ट्रिकसुद्धा सांगणार आहे. चला तर मग लगेचच बघूया सोप्या पद्धतीने अर्धा किलोच्या प्रमाणात खुसखुशीत तिळगुळ कसे बनवायचे. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तिळगुळ बनवण्यासाठी सर्वात आधी गॅसवर मी एक कढई गरम करत ठेवली आहे आणि त्यामध्ये मेजरमेंट कपाने 2 कप भरून अनपॉलिश तीळ घेणार आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचे तिळगुळ बनवू शकता, पण मला अनपॉलिश तीळ आवडतात. पॉलिशवाले तीळ तिळगुळ करण्यासाठी आवडत नाही, त्यामुळे मी इथे त्याचाच वापर केला आहे. आणि वजनामध्ये म्हणाल तर इथे मी हे पाव किलो एवढे घेतले आहे. आता हे तीळ आपल्याला मंद आचेवर छान असे खमंग भाजून घ्यायचे आहेत. जेवढे तीळ आपण खमंग भाजू तेवढेच तिळगुळ खायला छान लागतात, अगदी स्वादिष्ट. त्यामुळे तीळ भाजताना घाई करायची नाही, मध्यम किंवा मोठ्या आचेवर अजिबात भाजायचे नाहीत. अगदी मंद आचेवर 4 ते 5 मिनिटं लागतात. हे तीळ आपल्याला छान असे तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता, तुम्हाला आवाज सुद्धा ऐकायला येत असेल, तीळ कसे छान तडतडायला लागले आहेत. असे छान तडतडायला लागले की लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे तीळ लगेचच आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता हे भाजलेले तीळ एका ताटामध्ये मी काढून घेणार आहे. आता ह्या तिळामध्येच आपल्याला त्याच कपाने अर्धा कप एवढे भाजलेले शेंगदाणे घालायचे आहेत. इथे मी भाजून दाण्यांचा थोडासा कूट करून घेतला आहे. मिक्सरला कूट करायचा नाही, खलबत्त्यामध्ये हे शेंगदाणे थोडेसे असे बारीक करून घ्यायचे आणि हे यामध्ये घालायचे आहेत. आणि वजनामध्ये म्हणाल तर हे इथे मी 50 ग्रॅम एवढे भाजलेले शेंगदाण्यांचा कूट घेतला आहे. आता ह्यामध्ये एक चमचाभर वेलची पावडर आणि थोडेसं जायफळ किसून मी घातलं आहे. आता हे सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. ही तयारी आपल्याला आधीच करून ठेवायची आहे, म्हणजे जेव्हा आपण गुळाचा पाक तयार करू तेव्हा लगेचच हे आपल्याला त्यामध्ये घालावं लागेल. आता आपण गुळाचा पाक कसा बनवायचा ते बघूया. त्यासाठी पुन्हा एकदा गॅसवर मी कढई गरम करत ठेवली आहे आणि या कढईमध्ये आपल्याला एक मोठा चमचा भरून साजूक तूप घालायचं आहे.
तूप छान विरघळू द्यायचं आणि ह्यामध्ये त्याच कपाने इथे मी 1.25 कप एवढा बारीक चिरलेला गूळ घालणार आहे. इथे मी नेहमीचा साधाच गूळ वापरला आहे, तुम्ही चिक्कीचा गूळ देखील वापरू शकता. प्रमाण अगदी सोपं आहे. 2 कप भरून आपण तीळ घेतलेले आणि अर्धा कप एवढे शेंगदाणे, त्याच्या निम्म म्हणजे 1.25 कप एवढं आपल्याला गूळ घ्यायचं आहे. जेवढे वाट्या तुम्ही मिश्रण घ्याल त्याच्या अर्ध आपल्याला गूळ वापरायचा आहे. आता या गुळामध्ये आपल्याला फक्त 2 छोटे चमचे भरून पाणी घालायचं आहे. यामुळे गूळ आपला करपत नाही आणि फार कडक बनत नाहीत लाडू. आता मंद आचेवर हा गूळ आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे आणि पूर्णपणे विरघळवून घ्यायचा आहे. पुढच्या 1-2 मिनिटातच असा गूळ छान विरघळला जातो, कारण आपण तो बारीक चिरून घेतलेला. आता ह्या स्टेजला एक तुम्हाला सिक्रेट पदार्थ सांगणार आहे ज्यामुळे 100% आपले तिळगुळ खुसखुशीत होतात. तर थोडासा असा गूळ विरघळून झाला की ह्यामध्ये 1 ते 2 चमचे आपल्याला साखर घालायची आहे. फार साखर घालायची नाही, फक्त 1 ते 2 टीस्पून एवढीच आपल्याला साखर घालायची आहे. साखर जेव्हा आपण गुळासोबत अशी मिक्स करतो आणि त्याचा पाक बनला जातो तेव्हा तिळगुळ अगदी खुसखुशीत होतात. काही लोक तिळगुळ छान हलके फुलके होण्यासाठी सोडासुद्धा टाकतात, पण मला सोडा टाकणं तिळगुळात पटत नाही, त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही साखर टाकून बघा, मस्त असे तिळगुळ तयार होतात. साखरेचा पाक बनायला वेळ लागत नाही, त्यामुळे एकदा गूळ असा विरघळून झाला की त्यानंतरच आपल्याला साखर घालायची आहे. गुळाचा पाक बनायला वेळ लागतो, त्यामुळे मी नंतर घातली आहे. आता ही साखरसुद्धा या गुळाबरोबर व्यवस्थित अशी एकजीव करून घ्यायची आणि गुळाबरोबरच ही साखर विरघळण्याची वाट बघायची. त्यासाठी पुढचा एखाद 2 मिनिटं लागेल. आता आपण पाक झाला आहे की नाही ते कसं चेक करायचं, तर ह्यातील थोडंसं मिश्रण हे बघा, इथे मी प्लेट घेतली आहे आणि त्यामध्ये घालून बघणार आहे. इथे तुम्ही बघू शकता थोडंसं मिश्रण असं पाण्यामध्ये थंड झालं की असं चेक करून बघायचं. हे बघा, फारच हे चिवट आहे, त्यामुळे आपला पाक झालेला नाही. त्यामुळे मंद आचेवर आणखीन पुढचे 2 मिनिटं आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. प्रत्येक 2-2 मिनिटांनी आपल्याला पाक चेक करायचा आहे, म्हणजे तो अजिबात चुकणार नाही. पुढच्या 2 मिनिटात बघा रंगसुद्धा गुळाचा हळूहळू बदलला आहे आणि छान गुळाला असा फेस आला आहे. आता पुन्हा एकदा पाण्यामध्ये काही असे थेंब घालून बघायचे, पूर्णपणे थंड होऊ द्यायचा पाक आणि त्याची गोळी बनते आहे की नाही ते बघायचं. इथे बघू शकता अजूनही याची गोळी बनत नाही. इथे बघू शकता मी असं ताणवून दाखवते किती तो चिवट आहे. त्यामुळे आणखीन 2 मिनिटं आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे, नंतर आपण चेक करूया. आता पुढच्या 2 मिनिटातच पाक बघा अजून घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे. आता आपण चेक करूया. इथे आता तुम्ही बघू शकता पाकसुद्धा फार पसरला गेला नाही, थंड झाल्यानंतर त्याची अशी गोळी बनते आणि इथे तुम्ही आवाजसुद्धा ऐकू शकता. मी असा टाकते आहे तो गोळा तर अगदी हलकासा असा टणकन आवाज येतो. याच्यापेक्षा जास्त आपल्याला हा पाक शिजवायचा नाही. आता लगेचच गॅस बंद करायचा. याच्यापेक्षा तुम्ही जर जास्त हा पाक शिजवला तर मात्र तिळगुळ अति कडक होतात.
आता लगेचच ह्यामध्ये आपण तीळ शेंगदाण्याचं मिश्रण घालायचं आहे. गॅस इथे बंदच आहे आणि भराभर हे आपल्याला ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पुढची प्रक्रिया आपल्याला अगदी भराभर करायची आहे, कारण हे आपण भराभर केलं नाही तर लगेचच गूळ थंड व्हायला सुरुवात होते. आता तिळगुळ वळताना शेवटचा लाडू वळेपर्यंत हे मिश्रण असंच गरम राहण्यासाठी काय करायचं, तर इथे मी एका कढईमध्ये छान असं खळखळून उकळवून पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण जे तिळगुळाचं मिश्रण तयार केलेली कढई आहे ती ठेवायची आहे. यामुळे आपल्या तिळगुळाचं मिश्रण अजिबात कोरडं पडत नाही. खाली गरम पाणी असल्यामुळे शेवटपर्यंत मिश्रण मऊसूत होण्यास मदत होते. आता लगेचच आपण ह्याचे तिळगुळ बनवून घेऊया. तिळगुळ बनवताना गरम गरम मिश्रणाचे तिळगुळ बनवायचे असतात, त्यामुळे हाताला फार चटके लागतात. तर त्यासाठी काय करायचं, पिशवीमध्ये इथे मी काही बर्फाचे खडे घेतले आहेत, ते हाताला असे चोळून घ्यायचे, त्यामुळे आपले हात थंड होतात आणि फार आपल्याला चटके बसत नाही. आता हाताला थोडंसं इथे मी तूप लावून घेतलं आहे, ह्यामुळे सुद्धा हाताला फार चटके बसत नाही आणि तिळाचं मिश्रण चिकट असल्यामुळे ते आपल्या हाताला चिकटून बसत नाही. आता एखादा असा चमचा घ्यायचा आणि त्याने मिश्रण थोडंसं असं हातावर घ्यायचं आणि भराभर याचे तिळगुळ वळून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता मस्त आपला पहिला तिळगुळ तयार झाला आहे. अशाच पद्धतीने सर्व तिळगुळ इथे मी करून घेणार आहे. थंडी फार तुमच्याकडे असेल तर मिश्रण कोरडं व्हायला सुरुवात होते आणि आपण जे पाणी गरम ठेवलं आहे खाली ते सुद्धा हळूहळू थंड व्हायला सुरुवात होते. तसं जर झालं तर पुन्हा एकदा कढई या मिश्रणाच्या कढईसोबतच आपल्याला गॅसवर ठेवायची आहे आणि खालचं पाणी पुन्हा एकदा गरम करून घ्यायचं आहे. म्हणजे हळूहळू गूळ विरघळायला सुरुवात होते. डायरेक्ट गॅसवर तुम्ही ठेवलात तर गूळ करपू शकतो, त्यामुळे ह्या पद्धतीने आपल्याला गूळ विरघळवून घ्यायचा आहे आणि मिश्रण शेवटचा लाडू करेपर्यंत सुद्धा मऊ राहतं. इथे मी बरेचसे तिळगुळ करून घेतल्यावर अगदी शेवट शेवटचं मिश्रण राहिल्यावर मिश्रण थोडंसं कोरडं होत आलेलं, त्यामुळे मी पुन्हा एकदा कढई गॅसवर ठेवलेले पाणी गरम केल्यामुळे गूळ छान यातला विरघळायला सुरुवात झाली आणि त्यामुळे हे पुढचे शेवटचे लाडूसुद्धा मला असे छान वळता येतात. इथे बघू शकता सर्व तिळगुळ मी बनवून घेतले आहेत आणि टेक्स्चरवरून तुम्हाला समजलंच असेल किती खुसखुशीत हे तिळगुळ तयार झाले आहेत. मी सांगितलेली पद्धत, सर्व टिप्स आणि पाक ओळखण्याची अचूक ट्रिक तुम्ही सुद्धा करून बघितली तर तुम्ही सुद्धा असे मस्त खुसखुशीत तिळाचे लाडू तयार करू शकता. आज आपण पाव किलो प्रमाणात तीळ घेतलेले, त्याचे वजनी प्रमाणात बरोबर अर्धा किलो एवढे लाडू तयार होतात. तुम्हाला माझी आजची रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.